नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नागपूर या ठिकाणी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात कर्जमाफीचं आंदोलन छेडण्यात आलं. त्यानंतर रविकांत तुपकर असतील, जानकर असतील, राजू शेट्टी असतील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडलं आणि मोठ्या संख्येने शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी आले होते. आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं. बैठक सुद्धा पार पडली आणि बैठक पार पडल्यानंतर तारीख सुद्धा जाहीर करण्यात आली. 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो काही आढावा असेल, बँकेच्या माध्यमातून किती कर्ज घेतलेलं आहे, किती शेतकऱ्यांचं कर्ज हे पुनर्गठित आहे, किती शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत आहे आणि किती शेतकरी हे रेग्युलर आहेत, असा जो काही आढावा असेल तो समितीच्या माध्यमातून घेतला जाईल. म्हणजे उच्च समिती या समितीच्या माध्यमातून ती माहिती दिली जाईल आणि त्यानंतर 30 जुलैनंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलं. परंतु आता जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल ही कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार, शेतकऱ्यांनी नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजेत, काय केलं पाहिजेत, काय नाही केलं पाहिजेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला सगळी काही माहिती माहीत पडेल, आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आपलं समजणं महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर प्रति हेक्टरी 50,000 अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. आणि त्यानंतर जे काही लोकसभा होत्या त्या लोकसभेच्या टायमाला वचननाम्यात सांगितल्याप्रमाणे सरसकट कर्जमाफी करू असं आश्वासन मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. परंतु याच्यावरती कुठे बोलल्या जात नव्हतं, उडवाउडवीचे उत्तर दिले जात होते. आणि त्यानंतर बच्चू कडू असतील, रविकांत तुपकर असतील, जानकर असतील, शेट्टी असतील यांच्या माध्यमातून उठाव करण्यात आला आणि त्या उठावाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा सुद्धा सहभाग होता. नागपूर पूर्णपणे जाम केल्यानंतर जे काही बैठक असेल ती मुंबईत बोलवण्यात आली. म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत अजितदादा पवार, त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि उच्च समितीत गठीत जे काही प्रवीण परदेशी होते त्यांना सुद्धा बोलवण्यात आलं होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर कर्जमाफीच्या संदर्भात चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाईल, 30 जूनपर्यंत ही कर्जमाफी केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं. परंतु शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न आहेत, कारण तर शेतकऱ्यांकडे सोयाबीनचे जे काही पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे, पराटे असेल, तूर असेल इत्यादी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल आणि आता रब्बीची पेरणी असेल त्याच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना जे काही पुनर्गठन असेल किंवा पीक कर्जाची आवश्यकता आहे ते कर्ज परत बँकेच्या माध्यमातून दिलं जात नाही. कारण तर जो काही शेतकरी तो पूर्णपणे थकीत गेलेला आहे, त्या बँकेचं कर्ज त्यांनी परतफेड केलं नाही म्हणून बँकेत सुद्धा त्यांना कर्ज देत नाहीत. बँकेच्या माध्यमातून त्याला उडवाउडवीचे उत्तर सध्या चालू आहेत. आणि अशातच जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल ती 30 जुलै नंतर केली जाईल असं मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. परंतु मार्च पूर्वी जे काही कर्जमाफी असेल किंवा बँकेचं कर्ज असेल ते शेतकऱ्यांना भरणं गरजेचं असते. कारण तर परत तुम्हाला कर्ज भरायचं असेल किंवा कर्ज पाहिजेत असेल तर ते पूर्वीचं कर्ज असेल ते तुम्हाला नील केल्याशिवाय बँक पूर्णपणे कर्ज देत नाही. म्हणून 30 मार्चपर्यंत 31 मार्चपर्यंत जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्ज घेतलेले असेल त्याचं पुनर्गठन असेल किंवा जे काही कर्ज घेतलेलं असेल त्याची परतफेड असेल ही केल्याशिवाय परत बँकेचं कर्ज शेतकऱ्यांना दिलं जात नाही. आता जर तुम्हाला बँकेचं कर्ज पाहिजे असेल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. कारण तर जे काही बँकेचे RBIचे रूल आहेत त्याप्रमाणे जर एखादा शेतकरी रेग्युलर कर्ज भरत असेल तर त्याला जास्तीत जास्त जर सरकारच्या माध्यमातून प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा विचार केला तर त्याला थोडीफार मदत दिली जाते. परंतु जर बँकेच्या माध्यमातून आपण कर्ज घेतलं असेल आणि त्याची पुनर्रचना केली असेल किंवा पुनर्गठन केले असेल किंवा ते बँकेचं कर्ज परत आपण फेडलं असेल तर अशा शेतकऱ्यांना RBIच्या नियमाप्रमाणे कर्जमाफी दिली जात नाही. मग आपण काय केलं पाहिजे? आपल्याला जर बँकेचं कर्ज घेतलं तर आपल्याला कर्जमाफीतून मुकावं लागणार आहे. मग आपण बँकेचं कर्ज परत घेण्याचा जे काही आपला आटास असणार आहे तो आपण केला नाही पाहिजे. बँकेचं परत कर्ज आपण घेतलं नाही पाहिजे आणि जे काही बँकेचं कर्ज असेल ते आता थकीत पडणं गरजेचं असणार आहे. जर आपण थकीत पडू दिलं नाही तर मग आपल्याला बँकेचं कर्ज इथून पुढे मिळणार नाही किंवा कर्जमाफी ही मिळणार नाही. म्हणून राज्य सरकार काय निर्णय घेते, त्याच्या संदर्भात काय गठीत समिती सांगते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही किती लाखापर्यंत करते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आपलं बँकेचं कर्ज जर आपल्याला कर्जमाफी पाहिजेत असेल तर आपण बँकेचं कर्ज हे सध्याच्या परिस्थितीला थकीत टाकणं महत्त्वाचं असणार आहे. मी बँकेची फसवणूक नाही करत किंवा शेतकऱ्यांची फसवणूक नाही करत किंवा शेतकऱ्यांना एखादा उद्देशून बोलत नाही, परंतु बँकेचे आणि RBIचे जे काही रूल असतील, सरकार याच्यावरती कसं बघते, सरसकट 2 लाखापर्यंत कर्जमाफी करते का, 3 लाखापर्यंत कर्जमाफी करते का, आणि जर पुनर्गठित शेतकरी असेल त्याचं कर्जमाफ कसं करते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आपल्याला बँकेचं कर्ज भरायचं असेल किंवा भरायचं नसेल तर आपण शांत बसा, सरकार काय निर्णय घेते त्याची वाट बघा. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.